कथा साती आसरांची. त्यावेळी इंद्र हा देवांचा राजा नव्हता, पण त्याचा महाल मात्र खूप मोठा होता. त्याची सेवा करायला 7 दास्या होत्या. त्या सर्वजणी एकापेक्षा एक देखण्या होत्या. सगळ्यात सुंदर होती ती कमळावती. कमळाच्या फुलासारखी जांभळ्या गुलाबी रंगाची. दिवसभर त्या इंद्राची सेवा करायच्या. त्या इंद्राचे हातपाय दाबायचा. कुणी नाचकाम करायचं तर कुणी गाणं म्हणायचं, कुणी वाद्यकाम करायचं. तशातच इंद्राला डुलकी लागत असे. जाग आली की मनातले विचार उसळून वर येत होते. इंद्र विचार करत असे, आपल्या या अप्सरा एकापेक्षा एक सुंदर आहेत, सगळ्या कलेत निपुण आहेत, तर यांच्या ह्या कलेचा राजकारणासाठी काहीतरी फायदा करून घेतला तर बघावा. त्याच्या डोक्यात काहीतरी विचार आला. त्यामुळे त्याने कमळावतीला हाक मारली. तशी कमळावती लगेचच तिथे त्याच्या पायाजवळ येऊन उभी राहिली. इंद्राला म्हणाली, बोला प्रभू, काय आज्ञा आहे, आपली काय सेवा करू? तेव्हा इंद्र म्हणाला, कमळावती, तुम्ही सर्व अप्सरा एकापेक्षा एक सुंदर, प्रत्येक कलेत निपुण. तुम्ही असा खेळ उभा करा की बघणारा भान हरपून गेला पाहिजे. तुमचा खेळ बघण्यासाठी मी सर्व देवांना बोलावू इच्छितो. तुमचा खेळ पाहून सर्व हवालदिल झाले पाहिजे. यावर कमळावती म्हणाली, होय प्रभू, आम्ही इंद्राच्या इंद्रायणी आहोत. तुमच्या नावाला आम्ही कुठेही गालबोट लागू देणार नाही. असा कार्यक्रम करतो की सगळे देवगण इंद्रपुरीतून बाहेर पडायला नकोच म्हणतील. तुम्ही आमच्या साथीला एक तबलावादक तेवढा द्या आणि 4 दिवसांनी तुम्ही खुशाल सर्व देवांना बोलावणं पाठवा. कमळावती अगदी निर्धास्तपणे म्हणाली. कमळावतीने असं आश्वासन दिल्यावरती इंद्र आनंदी झाले. त्यानं आपला आवडता तबलजी बोलवून घेतला. त्याला सर्व समजावून सांगितलं. त्या तबलजीच्या बोटांमध्ये जादू होती. तबल्यावरती जेव्हा त्याची बोटं फिरायला लागायची तेव्हा तो तबला जणू बोलू लागायचा. आता सर्वच तयारी सुरू झाली. महालामध्ये चाळांचे घुंगरांचे आवाज छमछम छनछन करू लागले. गोळ गळ्यातनं बाहेर पडलेली सुरांची लकेर काळजाला भिडू लागली. महाल जणू बोलू लागला. इंद्रापुरी त्यामुळे डोलू लागली. आता फक्त देवांना बोलवायचं इतकंच बाकी राहिलं होतं. अप्सरांना इंद्राच्या मनात काय चाललं आहे हे माहीत नव्हतं, पण इंद्राच्या डोक्यात मात्र एक वेगळंच इप्सित सुरू होतं.
त्याला सर्व 33 कोटी देवांचा राजा बनायचं होतं. इंद्राने 33 कोटी देवांना आमंत्रण दिले. सगळे देव तिथे हजर झाले. इंद्राचा दरबार भरला. कमळावती आणि तिच्या जोडीच्या अप्सरांनी सर्वांना मंत्रमुग्ध केलं. रात्र केव्हा संपली आणि सकाळ केव्हा झाली हे देवतांना कळलंच नाही. त्या साती अप्सरांच्या कलाकुसरीवरती सर्व देव मोहित झाले. कमळावती नाचून दमली होती. सकाळ झाली तसा इंद्राने सगळ्या देवांना तिथून जाण्यास सांगितले. पण देव मात्र तिथून जाण्यास तयार नव्हते. ते म्हणाले, आम्हाला अजूनही कला पाहायची आहे. तेव्हा इंद्रानं त्यांना सांगितले, तुम्हाला सर्व कार्यक्रम बघायचा असेल तर 5 दिवस संपूर्ण कार्यक्रम बघावा लागेल. तुम्ही मधून जाऊ शकणार नाही. सर्व देव त्यासाठी तयार झाले. पुन्हा संध्याकाळी कार्यक्रम सुरू झाला. रात्रभर त्या अप्सरा नाचून गाऊन दमू लागल्या. पण देवांचं मात्र समाधान होत नव्हतं. 4 दिवस झाले देव घरी गेले नाहीत, म्हणून देवांच्या बायका काळजीत पडल्या. एकमेकींकडे चौकशी करू लागल्या. कुणाचेच देव घरी आले नव्हते. तेवढ्यात सगळ्या स्वर्गाची खबर देणारे नारद मुनी तेथे पोहोचले. सगळ्या देवपत्नी त्यांच्या भोवती जमा झाल्या. नारदांना नानाविध प्रश्न विचारू लागल्या. तेव्हा नारद म्हणाले, सर्व देव सुखरूप आहेत, कुठल्याही मोहिमेवर गेले नाहीत, तर 7 अप्सरांच्या विळख्यात ते अडकले आहेत. त्यांच्या नाच गाण्याने वेडे झाले आहेत, त्यामुळे त्यांना घराची आठवण येत नाही. हे ऐकून सर्व देवपत्नी भांबावून गेल्या. त्यांनी नारदाला विनंती केली, सर्वांना यातून बाहेर काढावे. तेव्हा नारदांनी त्यांना सांगितले, देवींनो, तुम्ही तुमची सर्व शक्ती एकत्र करा. त्या 7 अप्सरा रोज रांजणडोहात जलक्रीडा करायला येतात, आजही येतील. त्यांच्याबरोबर इंद्राचा एक तबलजी असतो. तुमची शक्ती त्या तबलजीवर सोडा, त्याच्या मनात कली सोडा, मोह उत्पन्न करा, म्हणजे मग पुढचं काम आपोआप होईल. नारद मुनींनी अशा प्रकारे सर्व देवींना मार्ग दाखवला. तेव्हा त्या आनंदित झाल्या. त्यांनी आपली सर्व शक्ती गोळा करून त्यांचा एक गोळा तबलजीवर सोडला. तबलजी बिचारा त्या 7 अप्सरांच्या भावासारखा होता. साती अप्सरा रांजणडोहात जलक्रीडा करायच्या, तेव्हा तो नदीच्या अलीकडच्या बाजूला आंघोळ करायचा. त्यांना बघून बिचाऱ्याच्या मनात कधीही पाप आलं नव्हतं. पण आज इंद्रदेवाचं वागणं त्याला खटकलं होतं. इंद्राने कमळावतीला सांगितलं होतं, कमळावती, तुम्ही जर ही कामगिरी करून दाखवली तर इंद्राचा निम्मा महाल तुमचा होईल, शिवाय तुम्ही मागाल ते बक्षीस तुम्हाला मिळेल. इंद्राच्या ह्या बोलण्यानं सातही अप्सरा आनंदी झाल्या. तबलजींना मात्र इंद्रानं कसलंही बक्षीस ठेवलं नव्हतं.
देवीच्या शक्तींचा गोळा तबलजीवर आदळला तसा त्याच्या मनात कली शिरली. सर्वार्थानं तो आंधळा झाला. कलेचा गर्व उफाळून आला. आपल्याशिवाय कार्यक्रम होऊ शकत नाही. आत्ताच आपण कमळावतीकडनं वचन मागून घेतलं पाहिजे, त्याने मनात विचार केला. साती अप्सरा रांजणडोहात जलक्रीडा करण्यात दंग होत्या. काठावर त्यांच्या साड्या, दागदागिने होते. एक अप्सरा पाण्यातून उठून बाहेर आली तेव्हा तिला तिचे कपडे दिसेनात. तिनं कमळावतीला हाक मारली. सगळ्यांचेच कपडे तेथे नव्हते. तेवढ्यात मैनावतीला झाडावर कपडे घेऊन बसलेला तबलजी दिसला. तेव्हा कमळावती त्याला म्हणाली, भाऊ, तू आमच्या भावासारखा आहेस. इतके दिवस तू आमच्यासोबत चांगलं वागलास आणि आज तुझ्या मनात असलं भलतं सलतं काय आलं? पटकन कपडे दे, आज शेवटचा दिवस आहे. आजचा कार्यक्रम झाला की इंद्र आपल्याला बक्षीस देणार आहे. उगीच कार्यक्रमाचा खोळंबा करू नकोस. तेव्हा तबलजी म्हणाला, बक्षीस ते तर तुम्हाला मिळणार, मला काय? मी जे मागेन ते मला देणार असाल तर कपडे देतो, नाहीतर जा तशाच कार्यक्रमाला. तू जे मागशील ते आम्ही तुला देऊ, पण तू अगोदर कपडे दे, कमळावती केविलवाणेपणे म्हणाली. तेव्हा तबलजी म्हणाला, असं बोलून चालणार नाही. तू उद्या पाण्यात उभी आहेस, त्या पाण्याची शपथ घेऊन सांग. लगेचच कमळावतीनं पाण्यात हात घातला आणि पाणी हातात घेऊन त्याला सांगितले, तुला वचन दिलं, तू जे मागशील ते तुला देणार. पण तिचे असं म्हणताच पांढरं शुभ्र पाणी काळं झालं. ते पाहून कपडे नेसून अप्सरा लगबगीनं चालू लागल्या. तेव्हा तबलजीनं त्यांची वाट अडवली. थांब कमळावती, तू वचन दिलं आहेस. तू जर वचनाला फिरलीस तर हे पाणी तुला पिता येणार नाही. या पाण्यानं आंघोळ करता येणार नाही. या पाण्याचा तुला कसलाही उपयोग करता येणार नाही. आजचा कार्यक्रम झाला की तुला माझी व्हावं लागेल. हीच माझी मागणी आहे तुझ्यासाठी. तुला ती पूर्ण करावीच लागेल. तुला या गंगा आईची शपथ आहे. तबलजींचं हे बोलणं ऐकून कमळावतीला धक्काच बसला. ती निमूटपणे चालू लागली. सगळ्यांनी इंद्रदेवाने दिलेले पंख चढवले. तिकडे इंद्रदेव मात्र सर्व अप्सरांची वाट बघून चिंताक्रांत झाले होते. सर्व देव ताटकळले होते. आज पाचवा दिवस होता. अप्सरांचे नाचगाणे बघण्यासाठी सगळेच आतुर झाले होते. तबलजींची नजर मात्र कमळावतीवरती खिळली होती. इंद्र सभा सुरू झाली. कमळावती आणि तिच्या अप्सरांनी ताल धरला. सुरांच्या सुरेल लडी उलगडू लागल्या. घुंगरांची छनछन, तबेल्यातून निघणारे बोल, त्या तबलजींच्या बोटामध्ये तर जादूच होती. कमळावतीने देखील खूप सुंदर असे नृत्य सादर केले होते. सर्वच देवांच्या नजरा कमळावतीवरती खिळल्या होत्या.
एक गिरकी घेऊन तिनं तबलजीकडे नजर फेकली अन त्यातच घात झाला. तबलजीच्या विषयी तिच्या मनात प्रेमाचे कारंजे फुटले. त्याच्याविषयी प्रीत निर्माण झाली. तबलजीच्या नजरेत तिची नजर अडकली. पावलं अडखडू लागली. ठेका चुकू लागला. सगळ्या देवांची नजर तिच्यावर आणि तिची नजर मात्र तबलजीवर होती. हा तबलजी आपल्या जन्माचा जोडीदार होईल. इंद्रानं आपल्याला दिलेल्या महालामध्ये आपल्या दोघांचा संसार फुलू लागेल. उद्याच्या या अशा स्वप्नात ती मग्न झाली. ती नाचणं विसरून गेली. सगळे देव तिच्याकडे एकाच नजरेने बघत होते, पण ती मात्र उभी होती. ते सर्व पाहून नाचता नाचता मैनावतीनं तिच्या दंडाला चिमटा काढला. तशी कमळावती स्वप्नातून बाहेर पडली. इतर अप्सरांच्या जोडीनं ताल धरायला गेली, पण तिचा पाय जोरात आपटला गेला. पायातले चाळ तुटून घुंगरू चौफेर झाले. तबलजी सुद्धा कमळावतीच्या स्वप्नातच हरवला गेला होता. त्याच्या बोटांचा ठेका वारंवार चुकत होता. भांबावून गेलेल्या तबलजीचा जोराचा हात तबल्यावर पडला. तसा तो तबला फुटला. सगळ्या कार्यक्रमाचा बट्ट्याबोळ झाला. देवांच्या मस्तकातली धुंदी क्षणात उतरली. देव ताडकन उभे राहिले. हे असलेच प्रेमचाळे बघण्यासाठी आम्ही इथे आमचा मौल्यवान वेळ घालवायचा का? चला सगळे, या इंद्रानं स्वर्गात हे वाईट अमंगळ आणले. आपल्याला आपल्या कर्तव्याची भूल पाडली. इंद्राची ही इंद्रसभा आणि या सात अप्सरा इंद्रालाच लखलाभ होत, असे म्हणत संतापलेले सगळे देव आपापल्या महाली निघून गेले. इंद्राचा मात्र सर्व खेळ बिघडला. त्याने जे विचार केला होता ते सर्व इप्सित तसंच राहिलं. तो क्रोधित झाला. त्याच्या मस्तकात संताप वाहू लागला. चिडलेल्या इंद्रानं अप्सरांना शाप दिला. हे अप्सरांनो, तुमच्यामुळे हा इंद्र आज सगळ्या देवांमध्ये अपमानित झाला. तुम्ही माझं सगळं इप्सित बिघडवलं. तुम्हाला तुमच्या सौंदर्याचा गर्व चढला. आत्ताच्या आत्ता तुमचं हे सौंदर्य नष्ट होऊन 12 वर्ष तुम्ही रौरवात जाऊन पडाल. इंद्राची ही शापवाणी पूर्ण होत नाही तोपर्यंत साती अप्सरा काळ्या ठिक्कर पडून हडळीसारख्या भेसूर दिसू लागल्या. त्या धायमोकलून रडू लागल्या. इकडे तबलजी थरथर कापायला लागला. हे सगळं आपल्यामुळे घडलंय. आपल्या मनात कली शिरला. आपल्याला स्वार्थ सुटला. आता इंद्र आपल्याला तरी कसा सोडतो? तो इंद्रापुढे हात जोडून उभा राहिला. देवा, ही सगळी माझी चूक आहे. या बिचाऱ्या अप्सरांना त्याची शिक्षा का? मला हवी ती शिक्षा द्या, पण त्यांना उशाप द्या. तबलजी गयावया करत इंद्राला म्हणाला. पण इंद्राचा क्रोध त्यानं जास्तच वाढला. तू तू तर 12 वर्ष शेणातला किडा बनून राहशील. इंद्रानं तबलजीला पण शाप दिला. तितक्यात नारद मुनी तेथे पोचले. त्यांनी इंद्राला सगळं समजावून सांगितलं. सर्व माहिती कळल्यावरती इंद्राला नेमकं कुठे चुकलं ते कळलं. पण आता ते शाप देऊन बसले होते. आता तो शाप माघारी कसा घ्यायचा? इंद्राचा सर्व संताप आता वितळला होता. त्याच्या मनामध्ये दया निर्माण झाली. त्याने अप्सरांना उशाप दिला. 12 वर्षांनी तुम्ही 7 बहिणी एका शंकराचा भक्त असलेल्या वांझोट्याच्या पोटी जन्म घ्याल आणि हा तबलजी तुमचा भाऊ म्हणून एका बाईच्या घरी पोटी जन्म घेईल. तुम्ही साती आसरा व्हाल. तुमची कहाणी घराघरात सांगितली जाईल. इंद्राच्या शापाप्रमाणे साती अप्सरा रौरवात जाऊन पडल्या. तबलजी हत्तीच्या शेणात किडा होऊन पडला. बघता बघता 12 वर्ष उलटून गेली. एका गावात एक महादेवाचा भक्त राहत होता. रोज महादेवाच्या पिंडीची पूजा करायचा, बेलाची पानं वाहायचा. त्याचं वय उलटून चाललं होतं, पण त्याच्या घरात मूलबाळ नव्हतं. भक्त सारखी खंत करायचा. त्याची पत्नी आतल्या आत कुढत राहायची. वांझोटेपणाचा शिक्का कपाळी बसलेला. वंशाला दिवा नाही. देव तरी असा कसा हटवादी? ज्याला नको त्याला बक्कळ देतो आणि ज्याला हवे त्याला एकही देत नाही, असे तो विचार करत असे. एके दिवशी दोघं पती पत्नी महादेवाच्या देवळात गेले. देवाच्या पिंडीजवळ जाऊन म्हणाले, देवा, आज आम्ही ठरवून आलोय, तुझ्या पिंडीवर डोकं आपटून जीव द्यायचा. त्याप्रमाणे त्यांनी डोकं आपटायला सुरुवात केली. रक्त वाहू लागलं. तेवढ्यात महादेव प्रसन्न झाले. त्यांनी भक्ताला तुझी मनोकामना पूर्ण होईल असे वचन दिले. त्याची पत्नी गरोदर राहिली. तिने सुंदर कमळाच्या फुलासारख्या मुलीला जन्म दिला. दोघांनाही खूप आनंद झाला. वांझोटेपणाचा शिक्का पुसला गेला. पण आता मात्र असं झालं की दरवर्षी बायको गरोदर राहू लागली आणि तिला प्रत्येक वेळेस मुलगी होत असे. एक एक करता 6 मुली झाल्या. 7व्या वेळेला म्हातारा म्हातारी फारच खंगले होते. म्हातारा म्हाताऱ्याला म्हणाली, देवाने ही काय चेष्टा लावली आहे. अगोदर मुलबाळ नव्हतं, आता दिल्या तर त्याही सर्व मुलीच. आता त्यांची लग्न कधी व्हायची? तोपर्यंत आपण जगू का? 7वी मुलगी जन्माला आली तेव्हा सर्वात मोठी मुलगी उपवर झाली होती. एका तरी मुलीचा संसार आपल्या डोळ्यांनी पाहावा असे तिच्या आईला वाटत होते. तिनं आपल्या पतीला सांगितले, रत्नागिरीला एक पाटील आहे, तो अगदी देव माणूस आहे, त्याला भेटा, तो आपली काहीतरी मदत करेल. तिनं तिच्या पतीस रत्नागिरीला पाठवले. पाटलाचा वाडा भरभक्कम होता. दारावरती पहाऱ्यासाठी शिपाई देखील होते.
मुलींचा पिता त्या पाटलाला म्हणाला, पाटील, महादेवांनी मला 7 मुली दिल्या आहेत, एकापेक्षा एक रूपवान आणि गुणवान आहेत, पण त्यांच्या लग्नाची चिंता आहे. एक तरी मुलगी तुमच्या गावात द्यावी अशी माझी इच्छा आहे. हे ऐकून पाटील आनंदी झाला. देवानं त्याला 7 मुलं दिली होती. त्यानं विचार केला की सातही मुली एकाच घरात येतील, बहिणी बहिणी सुखाने नांदतील. पाटलाने आपला विचार बोलून दाखवला. हे ऐकून मुलींचा पिता अगदी आनंदी झाला. त्यानं विचार केला की महादेवानं आपले सारे प्रश्न मिटवले. सातही मुलींची पाटलाच्या 7 मुलांशी लग्न लावली गेली. जशा पाटलांच्या वाड्यात या 7 बहिणी आल्या तशा या 7 बहिणींनी दिवे लावले, सर्वत्र उजेड केला. सर्व काही व्यवस्थित झाल्यावरती त्यांचे आईबाप महादेवाच्या पायरीवर सुखाने मरण पावले. इकडे 7 बहिणींचा संसार फुलला होता. सगळ्या जणी कामात अगदी निपुण होत्या. सगळं चांगलं चाललेलं असताना एकदा नारद मुनी तेथे आले. नारद मुनींना पाहून पाटलांनी त्यांच्या पाया पडल्या. त्यानंतर पाटलांच्या मुलांनी देखील नारद मुनींच्या पाया पडल्या. काही वेळात सातही बहिणी तेथे हजर झाल्या. तेव्हा नारद मुनी सुनांच्या पाया पडले. हे पाहून पाटील मात्र हैराण झाले. पाटलांनी त्यांना विचारले, मुनी, तुम्ही माझ्या सुनांच्या पाया का पडताय? तेव्हा नारद मुनी म्हणाले, ह्या देवांच्या लेकी आहेत, तुमचे भाग्य फार थोर आहे. असे सांगून नंतर नारद तेथून थेट इंद्राकडे गेले. ते इंद्राला म्हणाले, तू हे काय केलंस? इथे स्वर्गात अंधार पडलेला आहे. तिकडे बघ, पाटलाच्या वाड्यात तुझ्या अप्सरांनी उजेड पाडलाय. सगळेजण त्यांना नावाजतात आहेत. असे बोलून नारद मुनी तेथून निघून गेले. पण इंद्र मात्र विचारात पडले, काय करावं? असे चुकीच्या पद्धतीने विचार इंद्राच्या डोक्यात फिरू लागले. पाटलाच्या वाड्यात एक धनगरीन बाई कामाला होती. तिच्या लग्नात अक्षता डोक्यावर पडल्या आणि नवरा मांडवातच मरून पडला. बिचारीचं कपाळ फुटलं. फुटक्या कपाळाची म्हणून तिच्यावरती शिक्का बसला. आता कोण आसरा देणार तिला? तिचे आईवडील म्हणाले, आम्ही जेव्हा तुझं लग्न करून दिलं तेव्हाच तू आमच्यासाठी मेली. आता तुझा आणि आमचा काही संबंध नाही. सासरची माणसं म्हणू लागली, तू आमचा मुलगा खाल्लास, असली सून आमच्या घरात नको. तिला काही कळेना कुठे जावं. तेव्हा पाटलांनी तिला आसरा दिला, बहीण म्हणून सांभाळली. तीही नेकीने राहिली. आपलं पाऊल तिनं वाकडं पडू दिलं नाही. ह्या महादेवांच्या सात लेकी म्हणजेच सात बहिणी. त्यांना भाऊ नव्हता. महादेवानं त्यांची हाक ऐकली. धनगरणीच्या पोटात पाण्यातून गर्भ सोडला. शेवटी देवाची लीला वेगळीच.
धनगरणीच्या पोट वाढू लागलं. 7 महिने होताच पोट मोठं दिसू लागलं. पण गावातील काही सगळेच लोक चांगले नसतात, काही वाईटही असतात. त्यातलीच एक पाटलाची भावजई देखील होती. ती एका घाटावर धुणं धुवायला गेली आणि धुणं धुवत बसली. पाटलावरती आळ आला. ही बातमी गावभर झाली. लोक म्हणू लागले, पाटलाला देव मानला, पण त्याचे पाय मातीचे निघाले. पाटलाच्या वाड्यात हिला हात लावायचं धाडस दुसरा कोण करेल? गावकरी पण वाटेल ते बोलू लागले. खरं तर इंद्राने हा कली भडकवला होता. संतापलेल्या गावानं पाटलाचा न्याय केला. पाटलावरती दगडफेक केली. पाटील रक्तबंबाळ झाला. पाटलाच्या वाड्यात आडना लावायचा, कुलूप लावण्याचा आदेश झाला. पाटलाला दिवसा बाहेर फिरायची बंदी झाली. पाटलाच्या घरावर बहिष्कार टाकला गेला. पाटील मात्र यामुळे खूप दुःखी झाला. पण त्याने विचार केला, आपली बहीण धनगरीण, कदाचित तिचं पाऊल वाकडं पडलं असावं आणि त्याचा आळ आपल्यावर आला. मग बहिणीसाठी पाहिजे ते. दिवसामागून दिवस जाऊ लागले. धनगरीण बाळंत झाली. तिने गुरांच्या गोठ्यात बाळाला जन्म दिला. ज्या आईने जन्म दिला ती आई त्याला टाकून गेली. पण गायीनं त्याला सांभाळलं, दूध पाजलं. एकटाच देवाशी बोलत बसला होता पाटील. तेव्हा तो देवाला म्हणाला, देवा, अशी काय चूक झाली की तू माझ्यावर इतका कोपलास? असं कोणतं पाप माझ्याकडून घडलं की ज्याची मला इतकी शिक्षा मिळते आहे? तुमच्या घराला जी कुलूपं लागली आहेत तीच कुलूपं काढायला मी आलो आहे. गोठ्यातून आवाज आला, कोण बोलतंय? बघायला पाटील गेले तर ते तान्हं बाळ त्यांच्याशी बोलत होतं. पाटील धन्य झाले. पाटलिनीनं त्या धनगरणीला न्हाऊ घातलं. ती तिला म्हणाली, तुझ्या पोटी देव जन्मलाय, तू देवाची आई झालीस. त्या लहानग्या मुलामुळे वाड्यात आनंदाची भरती आली. 7 बहिणींना भाऊ मिळाला, पण तो मात्र खायचा आणि झोपून जायचा. म्हणून त्याचं नाव सगळ्यांनी आळशी अवधूत असं ठेवलं. छोटा आळशी अवधूत बसून 7 बहिणींना, पाटील पाटलिनीला 16 सहस्त्र 18 पुराण ग्रंथ गाथा शिकवू लागला. 16 दिवस झाले. आता शिक्षणाचा शेवटचा दिवस. तेवढ्यात तेथे नारद मुनी आले. आळशी अवधूतला पाहून नारद त्यांच्या पाया पडले. तेव्हा पाटलांनी पुन्हा विचारलं, मुनी, तुम्ही मागच्या वेळेला माझ्या सुनांच्या पाया पडलात, आता या अवधूताच्या पाया पडताय. तेव्हा नारद मुनींनी सांगितलं, इंद्राच्या शापामुळे हत्तीच्या शेणात किडा होऊन पडलेला तबलजी आता देव अवतार घेऊन या माऊलीच्या पोटी आलाय, तोच तुमचा रक्षण करता आहे. असे सांगून नारद मुनी थेट स्वर्गात गेले.
ते इंद्राला म्हणाले, इंद्रा, तू हे काय केलंस? पाटलावर आळ आणून तू त्याला मारहाण करायला लावलीस, घराला कुलूप लावलीस. आता तो अवधूत ती कुलूप जागेवर ठेवील का? असे बोलून नारद निघून गेले. इंद्र विचारात पडला, काय करावं बरं? इंद्राला उत्तर सापडेना. शंकर पार्वतीचं आणि गंगाचं भांडण झालं होतं. गंगा रुसून बसली होती. इंद्र तिच्याकडे गेला. तो गंगाला म्हणाला, काय करते आहेस? ते शंकर पार्वती तिकडे मजेत आहेत, तू इकडे उगाच झुरत बसली आहेस. काय करू, तो देवांचा देव महादेव माझ्यावरती रुष्ट झालाय. कधी त्याला माझी दया फुटते कुणास ठाऊक. तेव्हा इंद्र म्हणाला, अशानं काही होणार नाही. खाली पृथ्वीवर जा, दगडाला जीभ लाव, नदी नाले आटव, तळी कोरडे कर, पाण्याचा थेंबसुद्धा दुसरी देऊ नकोस. माणसं मरू दे, प्राणी पक्षी मरू दे, गुराढोरांना प्यायला पाणी मिळू देऊ नकोस. मग शंकराला तुझी आठवण येईल, माझंही काम होईल. रत्नागिरीमध्ये एक पाटील आहे, त्याच्या 7 सुनांचा बळी घेते. असे म्हटल्यावर शंकर देखील ताळ्यावर येणार बघ. इंद्राचे हे बोलणे ऐकून गंगाला देखील आशा दिसली. तिने लगेच दगडाला जीभ लावली. पृथ्वीवरचं सगळं पाणी आटवलं. सर्वत्र दुष्काळ पडला. सर्व जीव तडफडून मरू लागले. रांजण खळगे खूप खोल गेले. त्याच पाणी अजूनपर्यंत कधीच आटलं नव्हतं. तेव्हा कावड घेऊन पाटील रांजण ढवाला आला. आकाशात चंद्र चमकताना दिसावा तशी गंगा डोहात चांदण्यासारखी चमचम चमकत होती. आता ह्या वेळेला कोण दिसतंय? पाटील विचार करू लागले. तेव्हा गंगा म्हणाली, पाटील घाबरू नकोस, मी गंगा आहे. मीच सर्व पृथ्वीवरचं पाणी आटवलं आहे. जर का तुला पाणी हवं असेल तर 7 कोऱ्या सुवासिनी मला अर्पण कर, नाहीतर सगळेच तडफडून मरतील, गंगा म्हणाली. तेव्हा पाटील म्हणाला की हे सर्व कशासाठी? तुला हवं तर माझा प्राण घे, पण गावाला मात्र सोड. तेव्हा गंगा म्हणाली, पाटील तुमचे प्राण घेऊन काय करू, मला माझा बळी दे. पाटील मात्र तशीच कावड घेऊन घरी आला. त्यानं गावकऱ्यांना सांगितले, आपल्या गावावर मोठे संकट आले आहे, गंगेचा कोप झालेला आहे. मी 7 कोऱ्या सुवासिनींचा बळी मागते आहे. ज्याच्याकडे 4 सुना आहेत त्यांनी एक द्यावी. सगळे मिळून हे संकट दूर करू. त्यामुळे सर्व गावकरी भडकले. पाटील तू वेडा झालास का, असं म्हणून गावकरी पाटलाला मारू लागले. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पाटील घराकडे गेला. त्याने सर्व कहाणी सांगितली. तेव्हा मोठी सून कमळावती पाटलाला म्हणाली, तुम्ही गावात न जाता आम्हाला सांगितलं असतं तर ही वेळ आलीच नसती. ती आपल्या बहिणीला म्हणाली, आज चांगला स्वयंपाक करा, दुरड्या भरून घ्या, सुवासिनींचे शालू नेसा.
दागिने घाला, मळवट भरा, आता आपलं माघारी येणं नाही. तिनं आपल्या भावाला सांगितलं, भावा अवधूता, गाडीला बैल जुंप, आम्हाला नदीवर नेऊन सोड, आम्हाला गंगेच्या पूजेला जायचं आहे. तयारी सुरू झाली. सर्व स्वयंपाक झाला, दुरड्या भरल्या, शालू नेसल्या. पाटील बिचारे खूप गहिवरले. ते सुनांना म्हणाले, लेकींनो, तुम्ही हे सर्व जीवांसाठी तुमचा जीव देताय, तुमची कहाणी आयाबाया जिवंत ठेवतील. तेवढ्या छोट्या अवधूतानं खिल्लारी बैलांची गाडी जुंपली, खांद्यावरती घोंगड्यांची भाळ मारली, हातात वेताची छडी घेतली. गाडी निघाली. साती बहिणी गाडीत बसल्या. पाटलाला पाटलिनीला आपल्या नवऱ्यांना हात करू लागल्या. गाडी नदीच्या दिशेनं निघाली. अवधूतने नदीच्या कडेला गाडी सोडली, घोंगडं खाली ठेवलं आणि बघता बघता झोपून देखील गेला. त्याला जाग आली तेव्हा त्याला बहिणी दिसत नव्हत्या. रांजण डोह पूर्ण भरला होता. नदी दुथड्या भरून वाहत होती. अवधूतानं डोहात उडी मारली, पण त्याला कुठेही पाताळाचा साधा पदरही दिसला नाही. अवधूत पोहत पोहत भुई पाताळापर्यंत गेला. तिथे त्याला एक महाल दिसला. महालाच्या दरवाजाला कुलूप होते. आत सात बहिणी कोंडून ठेवलेल्या होत्या. गंगा इंद्राला सांगायला गेली. अवधूतानं कुलुपावर येताच छडी मारली. लगेच कुलुपाचे चार तुकडे झाले. अवधूताला बघून बहिणी रडू लागल्या. त्या त्याला म्हणाल्या, आमचे जे काही बरं वाईट होईल ते होऊ दे, पण तू तुझा जीव धोक्यात टाकायला इथे का आलास? तेव्हा अवधूत म्हणाला, मी तुम्हाला काही कसं काय होऊ देईल, चला माझ्याबरोबर. बहिणींना त्याने पाण्याबाहेर काढले आणि त्यांना गाडीत बसवून घरी घेऊन आला. इकडे गंगा इंद्राला घेऊन आली. बघते तर दरवाजा उघडा आणि कुलुपाचे चार तुकडे झालेले होते. हे असे कसे झाले ते विचार करू लागले. त्यानंतर त्यांना कळाले की हे अवधूताचं काम आहे. गंगाने इंद्राला सांगितले, तू पुढे जा, मी त्यांना घेऊन येते. इंद्र पुढे जात नाही तोपर्यंत विजा चमकायला लागल्या. वादळ, वारा, पाऊस आला. पाण्यामुळे गावच्या गावं न्हावून निघाली. पाणी पाटलाच्या वाड्याला स्पर्शलं. सर्वत्र जलप्रलय झाला. गंगा पाटलाला म्हणाली, पाटील, सुना देतोस की करून टाकू सर्व जलमय? तेव्हा साती बहिणी आपल्या भावाला म्हणाल्या, अवधूता ही ऐकणारी नाही, आमचा बळी घेतल्याशिवाय राहणार नाही. चल, आम्ही तुझ्याबरोबर येण्यासाठी तयार आहोत, असं म्हणत त्या पाण्यात शिरल्या.
तुम्ही जाताय बरं, मी कशाला थांबू म्हणत अवधूत पण पाण्यात शिरला. पाण्यात सगळे गुडूप झाले. त्यांना घेऊन गंगा थेट महादेवांकडे कैलासावर गेली. ती महादेवांना म्हणाली, महादेवा, करू का यांचं बरं वाईट, घेऊ का ह्यांचा बळी? मला इंद्राने परवानगी दिलेली आहे. महादेवांना इंद्राची युक्ती कळली. त्यांनी इंद्राची समजूत काढली. महादेव इंद्राला म्हणाले, इंद्रा, त्यांच्या चुकीचं तू किती राग धरणार आहेस? देवांना हे शोभा देत नाही. इंद्राला आपली चूक कळली. त्यानंतर महादेव गंगेला म्हणाले, अगं गंगे, तू तर सर्वांची जीवनदायी आहेस. तुझं पाणी म्हणजे अमृत आहे. तूच जर का असे भक्तांचे जीव घ्यायला लागलीस तर कसं होईल? गंगेलाही आपली चूक कळली. ती सातही बहिणींना म्हणाली, तुम्ही सातही बहिणी माझ्या पानमहालामध्ये राहाल. जिथे जिथे पाणी असेल तिथे तिथे तुम्ही असाल. हा आळशी अवधूत पाण्याच्या बाहेर राहून तुमचं रक्षण करत राहील. सुवासिनी तुमची पूजा करतील. तुम्ही दिलेला आशीर्वाद पूर्ण होईल. लोक तुम्हाला दोन मान देतील, एक लग्न झालं म्हणून सुवासिनीचा आणि दुसरा वयात न येता कुवाऱ्या राहिल्या म्हणून कुवारणींचा. हा अवधूत धनगरणीच्या पोटी जन्माला आला म्हणून कडेला राहून बोकडा आणि कोंबड्याचा मान घेईल. तुम्ही गोड नैवेद्याचा मान घ्याल. अशी ही